आज आपण हे ब्रश कटर या ठिकाणी चालवून दाखवत आहोत. आपले हे शेतकरी दादा आहेत, तर नाव सांगा.
हनुमंत नाथा गंगनमले, पंढरपूर.
तालुका? हे पंढरपूरचे आपले गंगनमले दादा आहेत. तर आता हे त्यांचा छोटा मुलगा कितवीला आहे तो?
आठवीला आहे.
आठवीला आहे, तरी तो चालवून दाखवतोय बघा आपल्याला डेमो. दादा, ए दादा, काय चालवायला अडचण वाटते का तुला?
काय सुटकी नाही.
नाही का? पहिलं चालवलंय का इथं?
हा.
बरं, जरा मोठं गवत काढून दाखवू की. इथं ही काढू ही. बघा मित्रांनो, ही गवत आता काढून दाखवतोय. हे बघा, बघा तर ही कसं गवत निघलेलं आहे पूर्ण बघू शकता. तुझं नाव सांग.
दादा सुगंगन माले,
गाव?
लोणारवाडी.
लोणारवाडीचा हा छोटा मुलगा आहे. कितवीला आहे शाळेला?
मी नववीला.
नववीला आहे. आता कशात वापरणार आहे?
बागत.
बागामध्ये वापरण्यासाठी घेतलेला आहे. आपली शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आहे बघा. आता इथं थोडंसं त्याला ही गवत काढून दाखवायला हो, ही असलं काढ बरं. तर मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे नवनवीन अवजार आपल्या दुकानामध्ये मिळत असतात. शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी आपली कंपनी आहे आणि दादानी तुम्हाला डेमो दाखवला, त्यांनी घेतलं होतं त्यांच्या घरगुती वापरासाठी. आता हे कशात वापरायचं आहे?
बागत.
कुठली बाग आहे?
डाळिंबीची बागत.
डाळिंबीची बाग आहे. किती एकर आहे?
2 एकर आहे.
2 एकर डाळिंबीची बाग आहे मित्रांनो. आता डाळिंबीला ही का गरजेचं असतं बरं?
गावात काढण्यासाठी.
गवत काढण्यासाठी. मग तणनाशक मारलं तर नाही का चालत?
कळीत बाग आहे, कळीच्या अवस्थेत.
असं आहे का? मित्रांनो बघा, त्यांना मी मुद्दाम प्रश्न विचारतोय की कळीच्या सेटिंगवर बाग आहे, छोटी छोटी कळ्या निघालेल्या असतात आणि त्यावेळेस जर कुठल्या शेतकऱ्यांनी तणनाशक मारलं तर त्याचं जी बारीक टिपकं कळ्या गळतात का?
औषध. कळ्या पडतात, कळ्या गळतात खाली.
हां, कळ्या गळतात आणि त्याचं क्वार्चिंग तयार होतं आणि पुन्हा मग मोठं फळ झाल्यावर आपल्याला तिला डाग तयार होतो. तर मित्रांनो, हे लक्षपूर्वक ऐका की कुठलीही बाग असू द्या, बागेत तणनाशक मारण्याच्या ऐवजी तुम्हाला हे ब्रश कटर बॅकपॅकमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. गाडा टाईपमध्ये आहे, सरळ दांडीमध्ये, सगळ्या प्रकारचे अगदी 6,500 रुपये, 5,500 रुपये, 15,500 रुपये. त्यानंतर हे आता ह्यांनी कितीला घेतलं विचारूया.
9,500 रुपये.
9,500 रुपयाला 35 cc 4 stroke average असणारं ब्रश कटर दादानी खरेदी. जरा ब्रश कटर बघूया कसं आहे. बघा, या ठिकाणी ही दोरी असते आणि या दोरीमुळे ही गवत कट करतं. आणि ही दांडे हातामध्ये धरायला पाठीची जशी आपण लहान मुलं शाळेला जात असताना बॅग अडकवतात त्या पद्धतीनं ही बॅग अडकवलेली आहे आणि ही ब्रश कटर पाठीमागं आहे. म्हणजे बोजा काय वाटतोय का भैया तुला?
काय सुटकी नाही.
नाही. बघा, एवढा लहान नववीचा मुलगा आहे तर बोजा वाटत नाही म्हणतोय. म्हणजे वापरायला ही सोपं आहे का ती सरळ दांडी सोपं आहे?
ही सोपं आहे.
ही सोपं आहे. म्हणजे ह्याचं म्हणणं, पण माझं म्हणणं असं आहे की दोन्ही पण चांगल्या मशीन आहेत त्या. कोणाला सरळ दांडी घ्यायचा सरळ दांडी घ्या, कोणाला असलं घ्यायचं असलं घ्या. तर पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचा चॅनल बघता का नाही व्हिडिओ?
नाही, नाही अजून कुठे बघितलं.
तर मित्रांनो, ही जवळची असल्यामुळं आपले मित्र त्यांनी काही यूट्यूब बघितलं नाही, परंतु तुम्ही सुद्धा बघा. NAVKRANTI AGRO म्हणून यूट्यूबला सर्च केलं तर चॅनल आपला भया गावतो. कुठला?
NAVKRANTI.
NAVKRANTI AGRO आणि दुसरा NK techno. काय?
एनको टेक्नो.
NK techno ही चॅनल तुम्ही सर्च करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि मशीन घेतली त्याबद्दल अभिनंदन करतो. धन्यवाद.